मिरज कागवाड राज्य महामार्गावर म्हैसाळ चेकपोस्टजवळ स्थिर सर्वेक्षण पथक व मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा, गाडी व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सांगली याला मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था राहावी या हेतूने शासनाने सीमारेषेवर चेकपोस्ट उभा केले. आज बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक एम एच दहा सी आर शून्य सहा एकेचाळीस गुटखा घेऊन कर्नाटकातून मिरजकडे येत होती. यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती. यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे व पोलीस शिपाई अधिक शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदूम यांनी शंका आल्याने गाडी अडवली व तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला. स्थिर सर्वेक्षण पथकाचे प्र पथक प्रमुख महेशकुमार लांडे, सुनील कोरे, राकेश शिंदे, राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले, भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.